बाहेर पडण्याची शक्ती देऊ आणि नंतर चालू राहो ही म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि ईश्वराकडे प्रार्थना करतो की वैशालीताईंना एक चांगल्या ठिकाणी स्थान देऊ आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी माझ्या तेजनकर परिवार आणि देवगिरी महाविद्यालय परिवार यातर्फे आदरांजली वाहतो. थांबतो. धन्यवाद.
तेजनकर सरांनी म्हणल्याप्रमाणे धोंडे सर हे आपल्या आयुष्यातील बरीच वर्ष देवगिरी कुटुंबामध्ये त्यांनी घालवले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळातील अनुभव या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त केले आहेत. यानंतर सौ मीनाताई पिसोळे या आपल्या शोकसंवेदना व्यक्त करतील. मीनाताई पिसोळे. या ठिकाणी सर्वांना उपस्थित सर्व समाज बांधवांना आजही विश्वास बसत नाही की आपल्या ताई आपल्या आता नाही. त्यांच्या शोकसभेत आपल्या संवेदना, त्यांच्या सहवासात काही क्षण घालवले याच्या आठवणी या ठिकाणी ते उजाळा देत आहेत. त्यामधीलच मीनाताई पिसोळे आपल्या या ठिकाणी संवेदना व्यक्त करतील.
ओम शांती. खरं तर त्या दिवशी जेव्हा ही बातमी समजली त्या दिवशी विश्वासच बसत नव्हता की हे घडलं तरी कसं. एक दोन तीन महिने आधीच सरांचा मला एक खाजगी कामासाठी फोन आला होता. असं वाटत होतं त्या दिवशी जर घरी गेलो असतो तर वहिनींसोबत बोलणं झालं असतं. मनाला खूप खंत राहून गेली. आणि खरंच एवढ्या वेळेस आपण ऐकतोय ताईपेक्षा ताईंचा स्वभाव हा मितभाषी, सगळ्यांना समजून घेणारा, विशेष म्हणजे सरांना समजून घेणारा असा होता. खरंच आहे, आता जे मनीषांनी सांगितलं की थोड्या वेळ जरी माणसं घरी आले नाही तर बाईला धडधड होते, तर तशाच ह्या वहिनींचा पाठिंबा खूप खूप स्ट्रॉंग होता सरांच्या पाठीशी. त्याच्यामुळे सर हे आजपर्यंत इथपर्यंत हे काम करू शकले. आपण सगळे ह्या दुःखाला सामोरं गेलो तसंच सर पण सामोरे गेलेत. खरं तर खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ही होईल वहिनींना की आजपर्यंत जे मावळे सरांच्या पाठीशी उभे आहेत, अजूनही काही मावळे आहेत की ते सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, अजूनही आपल्या समाजातून बरेच लोक त्यांच्या पाठीशी आहेत. तर हे खऱ्या अर्थानं खरंच ही मनपूर्वक श्रद्धांजली, वहिनीचं जे स्वप्न होतं तर ते स्वप्न सरांनी पूर्ण करावं, हे काम असंच चालू ठेवावं शिवा संघटनेचं, ह्याच आमच्या सर्वांच्या तुम्हाला विनंती आहे. आणि ह्या दुःखातून तुम्हाला बाहेर पडण्याची ईश्वर शक्ती देवो हे एवढेच बोलणे, दोन शब्द माझे संपून. जय शिवा.
निश्चित ताईंनी म्हणल्याप्रमाणे वैशालीताईचं जे स्वप्न अधुरं राहिलं आहे त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी मनोहर धोंडे सर यांना बळ मिळो आणि या बळाच्या पाठीमागं आपल्या सर्व भरभक्कम मावळ्याचं पाठबळ देखील त्यांना लाभो आणि त्यांना भविष्यात त्यांच्या हातून जी काही कार्य होणार आहे ती प्रगतीपथावर या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर श्रीमाननीय उद्धव अप्पा करटखेले, नंदीग्राम मित्रमंडळाचे सचिव यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त कराव्या.
आमच्या नांदेड जिल्ह्याचे वैभव असणारे आमचे आदरणीय मनोहरजी धोंडे सर आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी वैशालीताई, आमच्या या नांदेड जिल्ह्यावर असा प्रसंग आम्हाला येईल असं कधी आमच्या मनामध्ये सुद्धा नव्हतं. आणि त्या दिवशी ज्या वेळेला मेसेज आला, व्हायरल झाला, आम्ही नांदेड जिल्ह्याच्या व्हॉट्सअपवर मेसेज व्हायरल केल्यानंतर अनेक जिल्ह्यातल्या व्यक्तींनी आमच्याकडं संपर्क केला. वीरशैव जातीचेच नव्हे तर अनेक जाती धर्माचे लोक आमच्याशी संपर्क करत होते आणि शेवडीकडे धाव घेत होते. आणि त्याच दिवशी समजलं की लाखो लोकांचा जो समुदाय आपल्या या अंत्यविधीला होता, पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या अंत्यविधीची चर्चा व्हायला लागली त्या दिवशी. आणि त्याच दिवशी समजलं की धोंडे सर आणि वैशालीताईचं अस्तित्व या आपल्या या समाजामध्ये काय आहे आम्हाला त्या दिवशी समजलं. आणि असा प्रसंग पाहून आमच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं. त्या दिवशी लोकांचे फोन यायला लागले, पण मला तर त्या दिवशी बोलता येत नव्हतं, अशी परिस्थिती झाली. अशा या प्रसंगाला धोंडे सरांनी खंबीरपणे उभं राहून नंदीग्राम मित्रमंडळ त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचं दुःख दुःख जे त्यांच्यावर कोसळलेलं आहे त्यांना देव ईश्वर त्यांना शक्ती देवो आणि त्यांनी समाजासाठी, वीरशैव समाजासाठी नव्हे तर पूर्ण जाती धर्मासाठी कार्य करावं, पुढे त्यांनी त्यांना देव शक्ती देवो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नंदीग्राम मित्रमंडळाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय शिवराय.
आपल्याला हा कार्यक्रम पंधरा ते वीस मिनिटांत या ठिकाणी समाप्त करायचा आहे. त्यामुळं उपस्थितापैकी ज्यांचा कोणचा शोकसंवेदना राहिल्या असतील त्यांनी कृपया मोजक्या शब्दात या संवेदना व्यक्त करायच्या आहेत. यानंतर जयश्रीताई लुंगारे यांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त कराव्या. जयश्रीताई लुंगारे. अजून तीन ते चार लोकांच्या शोकसंवेदना या ठिकाणी राहिलेल्या आहेत. त्यानंतर शेवटी या ठिकाणी श्रद्धांजली होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमात समारोप होईल.
कोण कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. ज्या दिवशी वैशालीताईचं आम्हाला स्व सुपारीताईंनी फोन केला की असं असं झालं, तुम्हाला समजलं का, त्यावेळेस एवढा धक्का बसला की एवढं वैशालीताईवर देवाने आघात केला. कारण गेल्या वर्षी आम्ही जेव्हा वैशालीताईंना भेटलो तेव्हा त्यांचा साधा सरळ स्वभाव आणि सगळ्यांमध्ये असं मिक्स होणाऱ्या, आम्हाला वाटलं होतं ताईंचा स्वभाव कसा आहे काय माहिती, पण ज्यावेळेस भेटल्यानंतर इतक्या म्हणजे मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या आणि त्यांच्यावर देवाने एवढा मोठा आघात केला. म्हणतात ना, सगळ्यांना आवडतो तो देवालाही आवडतो, तसं झालं वैशालीताईचा. वैशालीताई एवढ्या खंबीरपणे सरांच्या पाठीशी उभ्या राहत होत्या. त्या त्यांचं म्हणजे घेण्यासारखं असं होतं की त्यांच्याकडून बघून प्रत्येकाने स्त्री स्त्रियांनी त्यांच्यासारखंच वागलं पाहिजे. आणि त्यांच्यावर एवढं मोठं आ-, आभाळ कोसळलं, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यानंतर राजूभाई सुरू राजूभाऊ सूर्यवंशी सर, शिवसेनेचे नेते, यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त करावी.
जय शिवा. ज्यावेळेस वैशाली वहिनींचं निरोप मला कळाला, अक्षरशः निशब्द झालो होतो, डोळ्यात पाणी आलं होतं. आणि दहा मिनिटं मी कोणाचं मित्रांनो, सर आणि वहिनींनी मला भावासारखं जपलं. मला विद्यापीठामध्ये असताना सर सरांच्या आशीर्वादानं मी स्टेट मेंबर झालो. त्यावेळेस वहिनी साहेबांच्या घरी आम्ही गेल्यानंतर मला वहिनींनी कधी जेवण केल्याशिवाय मला जाऊ दिलं नाही. जालन्याहून मी येणं जाणं करत होतो. वहिनी साहेबांनी लहान भावासारखं मला जपलं. ज्यावेळेस मी विद्यापीठाचा सिनेट मेंबर झालो त्यावेळेस मी सर्वसामान्य कुटुंबातून आलो होतो, परंतु सरांच्या व्यूहरचनेमुळे सर्व समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, पक्षांना सोबत घेऊन सरांनी मला त्यावेळेस सिनेटवर बसवलं होतं. नुसतं सिनेटवर बसवलं नाही तर मला सोबत घेऊन मुंबईला गेले. बाळासाहेबांच्या मातोश्रीवर तिथल्या जितके पदाधिकारी होते राष्ट्रप्रधान मंडळातल्या सर्वांच्या घरी आम्हाला नेलं, भेट घालून दिली आणि सांगितलं की हा आमचा शिवसैनिक हा निवडून आला. मराठवाड्याच्या इतिहासामध्ये, विद्यापीठाच्या हिस्ट्रीमध्ये शिवसेनेचा पहिला मेंबर निवडून आणण्याचं श्रेय मी सरांना देतो. आणि एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला एवढं मोठं कार्यकुशल बनवलं. वहिनी साहेबांचं तर भरपूर बोलायसारखं आहे, परंतु ज्यावेळेस प्रसंग येईल त्यावेळेस मी भरपूर जे काही असेल कर्तृत्व वहिनी साहेबांचं आणि सरांचं त्यावेळेस मी मांडेल. श्रद्धांजली पर एवढंच बोलेल की महात्मा बसवेश्वर, जगद्गुरु महात्मा बसवेश्वर, मन्मथ स्वामी, धोंडे सर, धोंडे परिवारांना हे दुःख पचवण्याची शक्ती देव, हेच मी सूर्यवंशी परिवारातर्फे सदिच्छा व्यक्त करतो.
यानंतर काबरा साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त करण्यासाठी यावं. काबरा साहेब. यानंतर गणेश अप्पा तोडकर यांना विनंती करतो त्यांनी आपल्या एक मिनिटामध्ये सवे शोकसंवेदना व्यक्त करायची आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, बराच वेळ झालेला आहे, आले उपस्थित लोक बऱ्याच वेळापासून आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम पुढील काही मिनिटामध्ये आपल्याला आवरता घ्यायचा आहे, त्यामुळं आपल्या संवेदना लवकर लवकर या ठिकाणी घ्याव्यात.
आम्ही आम्ही शिवा मावळे सरांच्या घरी जायचो त्यावेळेस सर्व कार्यकर्ते असो किंवा महिला आघाडी असो, सर्वांच्या घरी सरांच्या घरी गेलो तिथे सर्व महिला आघाडी सरांच्या किचनमध्ये जाऊन आमच्या मातोश्रींना नेहमी त्यांच्या कार्यामध्ये मदत करायच्या आणि त्या पण सर्व सर्व महिला मंडळ असो या शिवा संघटनेचे मावळे असो याच्यामध्ये मिळून मिसळून राहायच्या. ज्या दिवशी आम्हाला हे कळले की मातोश्रींचा आमचा त्यावेळेस असा एक धक्का बसला माझ्या मनाला. आणि माझ्या मनात अशा काही अशा काही वेदनेच्या ओळी मी आज त्या ओळी त्याच दिवशी लिहून ठेवल्या आणि आज त्या ओळी मी या ठिकाणी सादर करतो.
सेवा सेवा त्याग करून सेवा त्याग करून सूर्याप्रमाणे तळपल्या तुम्ही, सेवा त्याग करून सूर्याप्रमाणे तळपल्या तुम्ही. चेहऱ्यावर असायचे तेज तुमच्या, चेहऱ्यावर असायचे तेज तुमच्या, मनामध्ये असायचा कार्याचा उत्साह, मनामध्ये असायचा कार्याचा उत्साह, बुद्धीमध्ये तुमच्या असायचा नेहमी विवेक, बुद्धीमध्ये असायचा तुमच्या नेहमी विवेक. आम्हा मावळ्यांची तुमच्या हृदयामध्ये मध्ये होती करुणा, आम्हा मावळ्यांची तुमच्या हृदयामध्ये होती करुणा. आत्मविश्वास तर तुमचा नेहमी दृढ असायचा, आत्मविश्वास तर तुमचा नेहमी दृढ असायचा. इच्छाशक्ती असायची तुमची नेहमी प्रबळ, इच्छाशक्ती असायची तुमची नेहमी प्रबळ. ध्येय तुमचे नेहमी उच्च असायचे. सत्याला तुम्ही नेहमी ईश्वर मानायचे, सत्याला तुम्ही नेहमी ईश्वर मानायचे. जीवनामध्ये तुमच्या नेहमी शिस्त असायची, जीवनामध्ये तुमच्या नेहमी शिस्त असायची. आम्हा बंधू भगिनीच्या तुम्ही नेहमी साथी होत्या, आम्हा बंधू भगिनीच्या तुम्ही नेहमी साथी होत्या. आम्हा सर्व मावळ्यांसाठी तुम्ही नेहमी तत्पर असायच्या, आम्हा सर्व मावळ्यांसाठी तुम्ही नेहमी तत्पर असायच्या. जीवनात तुमच्या कार्याची नीती होती, जीवनात तुमच्या जीवनात तुमच्या कार्याची नीती होती. परिवारासाठी तुम्ही साक्षात अन्नपूर्णा होत्या, परिवारासाठी तुम्ही साक्षात अन्नपूर्णा होत्या. शिवावर तुमची अतोनात भक्ती होती, शिवावर तुमची अतोनात भक्ती होती. सरांच्या पाठीशी तुम्ही शक्ती होती, तुमची शक्ती होती. धन्यवाद.
माफ करा, या ठिकाणी मला एक चिठ्ठी आली होती, माझ्या खिशात राहिली. त्यामध्ये बोधेगावहून काही आमचे सरांचे कार्यकर्ते आले होते या ठिकाणी. त्याचबरोबर त्यामध्ये दीपक भीमराव तागडे, ॲडव्होकेट खमाने भाऊसाहेब डोंगरे साहेब, सोनेर संतोष साहेब, त्याचबरोबर शाखा शहर टाकळी या ठिकाणून देखील काही कार्यकर्ते आले होते. त्यामधील दीपक कनके, अरुण भाऊ लोखंडे, मिनीनाथ बोबडे, दत्ता घोंगडे, संतोष हले फुले आणि सचिन कळेकर या सर्वांनी देखील या ठिकाणी श्रद्धांजली सभेत उपस्थित दर्शवली होती. यानंतर दीपक कनके सर आपल्या दोन शब्दामध्ये या ठिकाणी श्रद्धांजली देतील.
आज आपण वैशालीताईंच्या शोकसभेमध्ये जमलेलो आहोत. आमच्या बोधेगाव शाखा, शेवगाव शाखा आणि शहर टाकळीच्या वतीने त्यांना भावपूर्ण करतो आणि सरांना व धोंडे कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची आई तुळजा भवानी शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर अशोक अबक सोनशंकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त करावी. अशोक अबक सोनशंकर. यानंतर जिल्हा प्रमुख अशोक बसापुरे आपल्या शोकसंवेदना व्यक्त करतील.
या ठिकाणी सौ वैशालीताई धोंडे यांच्या शोकसभेसाठी या ठिकाणी सरांची जे काही सर्व मित्रमंडळी, सर्व लिंगायत समाजातील सर्व स्तरातील शैक्षणिक इतर सर्व या ठिकाणी येऊन शोक व्यक्त करून श्रद्धांजली या ठिकाणी वाहिली आणि सर्वांनी आल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय शिवराय.
आज या ठिकाणी शोकसभेच्या निमित्ताने सौ वैशालीताई मनोहररावजी धोंडे सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ज्यावेळेस पाच तारखेला ही वार्ता समजली, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्या गावापर्यंत वार्ता गेली. माझ्या आईनं कधीच मला फोन लावला नव्हता. वैशालीताई आमच्या इथेही आल्या होत्या आणि गावाकडच्याही घरी आल्या होत्या. माझ्या आईनं फोन करून मला विचारलं की बापू काय झालं होतं रे, कशामुळे घटना घडली? मला सांगता सुद्धा येत नव्हतं. हा जो दुःखाचा दुःखाचा डोंगर आहे, हा दुःखाचा डोंगर या कलियुगामध्ये सत्या जो सत्यानं चालतो, सत्यानं वागतो, त्याच कुटुंबियावर असा दुःखाचा डोंगर येतो. ह्या कलियुगामध्ये सत्याला फार त्रास आहे. आमच्या नेत्यांनी वडिलांपासून तर आतापर्यंत हा कठीण प्रसंग भोगलेला आहे. आणि एक हिंमत आता सांगितलं सरांनी की त्यांचं काळीज वाघाचं काळीज आहे. बरोबर आहे सर, वाघाचं काळीज आहे. आम्ही जेव्हा इथून नांदेडला जात होतो, सरांनी आम्हाला सांगितलं, मी पाहुण्यासारखं घरी येत होतो.
म्हणजे एवढी पूर्ण जिम्मेदारी वैशालीताईंना पार करत होते. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्ही तर कधीच विसरू शकत नाही. बजाजनगरमध्ये सप्त्याला आणि दुर्गादेवी त्यांच्याच नेतृत्वामध्ये दुर्गादेवी स्थापना आम्ही करायचो बजाजनगरमध्ये. कायम ते आमच्या आठवणीत राहतील, आम्ही ते कधीच विसरू शकणार नाही. वेळ खूप झालेला आहे, त्यानिमित्तानं शिवा संघटना संभाजीनगरच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
यानंतर शेवटची या ठिकाणी सांगता श्रद्धांजली. सर्वांना विनंती की सर्वांनी जागेवर उभं टाकायचं आणि शेवटची या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. वेळेअभावी काही लोकांचे या ठिकाणी श्रद्धांजली राहिली आहे, तरी त्यासाठी क्षमस्व. सावधान घे, सावधान. ओम शांती शांती शांती.